नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सेवानिवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत केंद्र सरकारकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिनांक 30 सप्टेंबर 25 पर्यंत डेडलाईन देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारने नुकते जाहीर केल्यानुसार ज्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजना लागू आहे, अशा कर्मचाऱ्यांना नवीन UPS unified pension योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सदर नवीन युनिफाईड पेन्शन योजनेचा विकल्प देण्यासाठी दिनांक 30 जून 25 पर्यंत मुदत दिली होती. सदर मुदतमध्ये नव्याने वाढ करून दिनांक 30 सप्टेंबर 25 पर्यंत सदर युनिफाईड पेन्शन योजना विकल्प निवडता येणार आहे. यामध्ये NPS अथवा UPS यापैकी एक पेन्शन योजनेचा विकल्प कर्मचाऱ्यांना निवडावा लागणार आहे. सदर मुदतवाढ ही केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकाच्या मागणीनुसार वाढवण्यात आलेली आहे. ही मुदत अंतिम असल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांनी 30 सप्टेंबर 25 पर्यंत विकल्प नमुना भरून कार्यालय प्रमुखाकडे सादर करावा लागणार आहे. UPS pension योजनेमध्ये शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून मिळणार असल्याने NPS पेक्षा सदर पेन्शन प्रणाली फायदेशीर ठरणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.